नमस्कार मित्रांनो, shiv yatra vlogमध्ये आपले स्वागत आहे. मी आज आलो आहे श्री जोगेश्वरी मंदिर घाटनांद्रा येथे. खूप छान असं मंदिर आहे, डोंगराच्या कपारामध्ये आहे आणि आपण आता चाललो आहे. आता पुढं गेल्यानंतर तुम्हाला कळेलच. रस्ता पुरा असा ढाळ आहे पूर्ण खाली उतरायला. हे बघा, पूर आजूबाजूला पूर्ण डोंगर आहे, पूर्ण झाडं आहे आजूबाजूला. हे बघा, खूप छान आहे. पावसाळ्यात खूप छान वाटतं इथं, एकदम पुरं धुकं खाली पुरं खोल दिसतं. हे बघा, आलो आपण मंदिरात, देवीचं दर्शन घेतलं आपण. हे बघा, खूप छान मंदिर आहे, खाली कपारात आहे. हे बघा, हे आजूबाजूला खांब आहे, खांबावर कोरीव काम केलेलं आहे. हे बघा, डोंगरात हे भीतीला सुद्धा कोरीव काम केलेलं आहे देवाचं. हे बघा, आपल्याला दिसत नाही, खूप अंधार आहे इथे, दाखवायचे प्रयत्न करतो. हे बघा, खूप छान असं मंदिर आहे. इथे पाणी आहे, वरतून पुरं डोंगराचं पाणी पाझरून इथं. हे बघा, हे वरतून डोंगराचे पाणी हे बघा पाझरत आहे. वरतून डोंगर आहे पूर्ण, ते पाणी पाझरून या कुंडामध्ये साचत आहे. बघा, खूप मोठा कुंड आहे हा. हे बघा, आजूबाजूला खूप छान असं वातावरण आहे, खूप मस्त आहे, खूप छान वातावरण आहे इथे. नवरात्रात फार गर्दी असते इथं, खूप भाविक भक्त दर्शनासाठी येतात इथं नवरात्रात. हे बघा, इथं धारेश्वर महादेव मंदिर आहे, डोंगराच्या खालीच आहे ते पण. एकदम कोरीव काम केलेलं आहे डोंगराचं आणि त्याच्यात मध्ये महादेवची पिंड आहे. हे बघा, खूप छान असं मंदिर आहे पण. हे बघा, वरती कसं आहे, स्लॅबसारखं दिसतं, पुरा डोंगर आहे. हे महादेवची पिंड दर्शन घेतलं आपण, आता बाहेर आलो. इथं गुफा आहे खाली मंदिराच्या खालच्या साईडला, आपण जवळून बघू त्या गुफा. हे बघा, आता आलोय आपण. हे बघा, गुफा आहे, मध्ये मोठमोठे पिलर आहे, वरती पूर्ण डोंगर आहे आणि खाली समोर काही एकदम दरी आहे खाली. हे बघा, व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.